सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेच्या बाबतीत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांनी एक जी आर काढलेला आहे, त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर डी एड व बी एड धारक बेरोजगार उमेदवाराची नियुक्ती कन करण्यासंदर्भातला जी आर आहे. आपण पाहिलं की पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये ज्या शाळांची पटसंख्या वीसपेक्षा कमी आहे त्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती होणार होती. त्या जागी आता डी एड किंवा बी एड धारक शिक्षकांची नियुक्ती होणार आहे. तर त्यासंबंधीचे नियम पाहू आपण. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D Ed B Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्ती करण्यासंदर्भात निर्गमित करण्यात आला जो जी आर होता त्यामध्ये आता बदल करण्यात आली आहे आणि त्यानुसार डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात आल्या आहेत. त्यासाठी काय काय नियम बघा. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासन कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळणार नाहीत, हक्क नसेल, असं स्पष्ट त्यांनी त्यावर नमूद केलेलं आहे. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. मानधन रुपये पंधरा हजार रुपये भेटेल. एकूण बारा रजा देय असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. हमीपत्र आहे. अध्यापनाचे तास इतर शिक्षकाप्रमाणे असतील आणि अशा प्रकारचे नियमावली पूर्ण इथं दिलेली आहे. तर यामध्ये शासनाचं असं सांगणं आहे की सेवानिवृत्त शिक्षकाऐवजी डी एड बी एड धारक जे युवा बेरोजगार आहेत त्यामधून त्यांची नियुक्ती कर केली जाईल, असं शासनाचं हे एक आजचं परिपत्रक आहे. त्याबद्दल मी तुम्हाला अपडेट दिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.